नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन आहे. प्रकट दिनाला अजूनही पंचेचाळीस दिवसांचा कालावधी आहे, पण हा व्हिडिओ एवढ्या लवकर बनवण्याचं हेच कारण आहे की आपण जास्तीत जास्त सेवा महाराजांच्या चरणी समर्पित करायची आहे. प्रकट दिनापर्यंत तुम्ही कोणत्या ग्रंथांचे पारायण करू शकता, कोणत्या स्तोत्रमंत्रांचे अनुष्ठान करू शकता याविषयीची सविस्तर माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, आपण तो तिथून नक्की बघा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. प्रकट दिनापर्यंत आपण महाराजांची खूप मोठी आणि प्रभावी सेवा करू शकतो, ती म्हणजे त्यांचे आपल्याला संकल्पयुक्त नामस्मरण करायचे आहे. आपण अकरा हजार, एकवीस हजार, एकावन्न हजार किंवा सव्वा लाखसुद्धा महाराजांचं नामस्मरण प्रकट दिनापर्यंत करू शकता. आपण जी काही सेवा करणार आहोत ती आपल्याला नोंद करून ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला प्रकट दिनाच्या दिवशी महाराजांच्या चरणी ती सेवा समर्पित करायची आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा हे ठरवून घ्या की तुम्ही महाराजांचा किती जप करणार आहात आणि किती दिवसामध्ये तो पूर्ण करणार आहात. तुमचे कामाचे स्वरूप काय आहे, तुम्ही किती तास काम करता यावरून तुमच्याकडे नामजप करण्यासाठी असलेल्या वेळेचे तुम्ही व्यवस्थित नियोजन करू शकता. कारण आपले जे काही काम आहे, आपल्या ज्या काही जबाबदाऱ्या आहेत त्या सर्व सांभाळूनच आपल्याला महाराजांची सेवा करायची आहे. ही सेवा स्त्री, पुरुष, मुलं, मुली कोणीही करू शकते. सेवा तुम्ही गुरुवार, पौर्णिमा किंवा कोणत्याही शुभ दिवसापासून सुरू करू शकता किंवा तुम्हाला आज जर हा व्हिडिओ दिसत असेल आणि तुम्हाला आजपासून सेवा सुरू करायची असेल तर तुम्ही तेही करू शकता. ही सेवा आपल्याला देवघरामध्ये महाराजांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर आसन घेऊन बसायचे आहे आणि मग करायचे आहे. त्यामुळे मासिक धर्म, सूतक, विटाळ असेल तर ही सेवा करू नये. चालता बोलता, उठता बसता, काम करत असताना किंवा मासिक धर्मामध्येही आपण जे काही मनोमन नामस्मरण करतो ते नामस्मरण वेगळे आहे, ते आपल्याला यामध्ये काउंट करता येणार नाही. शक्यतो ही सेवा तुम्ही सलग अकरा दिवस, एकवीस दिवस, चाळीस दिवस करण्याचा प्रयत्न करा. महिलांनी त्यांच्या मासिक धर्माची तारीख लक्षात घेऊन सलग अकरा दिवस, एकवीस दिवस आपल्याला सेवा करायला मिळेल या पद्धतीनेच नियोजन करावे. शक्यतो महाराजांचा जास्तीत जास्त जप करण्याचा प्रयत्न करा, कारण सुरुवातीच्या दिवसांमध्ये आपले मन स्थिर नसते, आपल्या मनात असंख्य विचार चालू असतात आणि त्यामुळे आपण काय नामजप करत असतो याकडे आपले लक्षही नसते. त्यामुळे जितके जास्तीत जास्त दिवस तुम्ही नामजपाची सेवा कराल तर तुमच्या मनाला हळूहळू स्थिरता येऊ लागेल आणि तुमच्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जाही तयार होईल. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण हे समजून घेऊया की जर आपल्याला अकरा हजार जप करायचा आहे, एकवीस हजार करायचा आहे, एकावन्न हजार करायचा आहे तर आपण दर दिवशी किती माळी जप केला पाहिजे, आपण तो किती दिवस केला पाहिजे हे आपण आता समजून घेऊया. आता इथे आपण अकरा हजार नामजपाचे उदाहरण घेऊया.
आता एका माळीमध्ये एकशे आठ मणी असतात. तर जर तुम्ही एकवीस दिवसाचं अनुष्ठान करणार असाल आणि तुम्हाला अकरा हजार जप पूर्ण करायचा असेल तर आपल्याला किती माळी जप करावा लागेल? तर आपल्याला काय करायचं आहे, अकरा हजारला एकशे आठनी आपल्याला भागायचे आहे. तसे केल्यानंतर आपल्याला मिळतात एकशे एक पॉईंट पंच्याऐंशी, म्हणजे जवळजवळ एकशे दोन माळी. जसं पहिल्या उदाहरणामध्येच इथे तुम्ही चार्टमध्ये बघत असाल तर आपल्याला एकशे दोन माळी जप केल्यानंतर आपला अकरा हजार जप पूर्ण होतो. एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा जप करणे, त्यामुळे एकशे दोन माळी गुणिले एकशे आठ जपसंख्या येते अकरा हजार सोळा, म्हणजे आपला अकरा हजारपेक्षा थोडासा जास्तच जप होतो. जप जास्त झाला तर चांगलेच आहे, पण जप कमी होता कामा नये. आता इथे उदाहरणासाठी एकवीस दिवसांचं अनुष्ठान घेतलेलं आहे. तर एकवीस दिवसामध्ये आपल्याला एकशे दोन माळी या कशा डिवाइड करता येतील? तर रोजच्या माळींची संख्या पहिले वीस दिवस आपल्याला रोज पाच माळी जप करायचा आहे आणि एकविसाव्या दिवशी आपल्याला दोन माळी जप करायचा आहे, म्हणजे आपला अकरा हजार जप पूर्ण होतो. याच पद्धतीने तुम्ही एकवीस हजार, पंचावन्न हजार आणि सव्वा लाख जपसुद्धा पूर्ण करू शकता. इथे आपण एकवीस दिवसांच्या अनुष्ठानाचे उदाहरण घेतलेले आहे. जर तुम्ही यापेक्षा जास्त दिवस किंवा कमी दिवस म्हणजे अकरा दिवसांचं अनुष्ठान करणार असाल तर त्या पद्धतीने तुम्ही व्यवस्थित कॅल्क्युलेशन करून घ्या आणि मग तुम्ही संकल्पयुक्त नामस्मरणाला सुरुवात करा. आता जर आपल्याला सव्वा लाख जप करायचा आहे तर त्यासाठी आपल्याला अकराशे अठ्ठावन्न माळी जप करावा लागणार आहे आणि इथे आपण एकवीस दिवसाच्या अनुष्ठानाचे उदाहरण घेतलेले आहे. अकराशे अठ्ठावन्न माळी जपण्यासाठी आपल्याला वेळही भरपूर लागणार आहे. तर तुमच्या वेळेचं तसं नियोजन प्रकट दिनापर्यंत होत नसेल किंवा तुमच्याकडे तितका वेळ नसेल तर तुम्ही ही सेवा गुरुपौर्णिमेपर्यंत एक्सटेंड करू शकता. एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी गुरुपौर्णिमा आलेली आहे आणि त्यामुळे आपल्याला साधारण पाच महिन्यांचा कालावधी मिळत आहे. तर तुम्ही जर आत्तापासून याला सुरुवात केली तर तुमचा सव्वा लाख जप हा गुरुपौर्णिमेपर्यंतसुद्धा पूर्ण करू शकता आणि त्या दिवशीसुद्धा महाराजांच्या चरणी ही सेवा तुम्ही समर्पित करू शकता. सव्वा लाखप्रमाणेच एकवीस हजार, एकावन्न हजार, पंचावन्न हजार इतकी मोठी संख्या असलेले जप जर तुम्हाला प्रकट दिनापर्यंत करणे शक्य नसेल तर तुम्ही ते सुद्धा गुरुपौर्णिमेपर्यंत पूर्ण करू शकता. पहिल्यांदाच तुम्ही अशा प्रकारचे अनुष्ठान करणार असाल तर शक्यतो तुम्ही कमी नामजपाची संख्या निवडा आणि तिथून सुरुवात करा. जेव्हा तुमचे मन स्थिर होऊ लागेल त्यानंतरच तुम्ही जपसंख्या वाढवू शकता. तुमची जी काही नामजप करण्याची क्षमता आहे, आपल्या शरीराची जी क्षमता आहे ती ओळखूनच आपल्याला सेवेचा संकल्प घ्यायचा आहे. उगाचच दुसरा करतो आहे त्यामुळे मी सुद्धा करणार आणि त्यामुळे मग घाईघाईमध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीचा आपल्याला नामजप करायचा नाही आहे. आपल्याला शांत मनाने, एकाग्र चित्ताने श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या पद्धतीने नामजप करायचा आहे.
आता प्रकट दिनाच्या आधी तुमचे कोणतेही अकरा हजार एकवीस हजारचे टार्गेट जरी पूर्ण झाले तरीही आपल्याला ही सेवा कंटिन्यू करायची आहे. ती सेवा तुम्हाला जास्तीत जास्त करता येईल तेवढी करा आणि प्रत्येक वेळेला आपल्याला आपण किती माळी जप केलेला आहे, आपण किती सेवा केलेली आहे याची नोंद एका वहीमध्ये नक्की करून ठेवा. सेवा सुरू करण्याआधी आपल्याला संकल्प सोडायचा आहे. संकल्प सोडताना आपल्याला महाराजांसमोर बसून आपल्या उजव्या तळहातावर थोडेसे पाणी, अक्षता घेऊन आपले नाव आणि गोत्र सांगून आपण अकरा हजार जप किंवा एकवीस हजार जप किती दिवसांमध्ये पूर्ण करणार आहोत आणि निर्विघ्नपणे महाराजांनी आपली ही सेवा पूर्ण करून घ्यावी अशी महाराजांना विनंती करायची आहे आणि नंतर ते पाणी एखाद्या तामणामध्ये सोडून द्यायचे आहे. माझी ही इच्छा पूर्ण होऊ दे, मला हे मिळू दे, यासाठी मी एवढा जप करीन असं महाराजांकडे अजिबात मागू नका. यावर्षी प्रकट दिनाची ही सेवा तुम्ही निस्वार्थीपणाने करून बघा. महाराजांचे आपल्या सर्व भक्तांवर नीट लक्ष असते. आपल्या कोणत्या भक्ताला कोणती अडचण आहे हे सर्व काही महाराजांना व्यवस्थित माहिती असते. त्यामुळे मी हे करीन, मी एवढा नामजप करीन आणि मग मला तुम्ही हे द्या ते द्या अशी कोणतीही डील महाराजांबरोबर तुम्ही करू नका. आता या अनुष्ठानाचे नियम काय आहेत? एकदा का तुम्ही संकल्प घेतला की तुम्ही तुमच्या कामानुसार तुमची वेळ ठरवून घ्या. शक्यतो वेळ एकच असावी. तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधीही ही सेवा करू शकता. संकल्पयुक्त सेवा करत आहात त्यामुळे मांसाहार वर्ज्य करावा आणि परान्नसुद्धा घेणे टाळावे. आपले आचरणही चांगले ठेवावे. दुसऱ्याची निंदा नालस्ती करणे किंवा दुसऱ्याला अपशब्द बोलणे हेही टाळावे. नामजप करताना आसन घेऊन बसावे आणि रुद्राक्ष, रक्तचंदन, तुळशीमाळ अशी कोणत्याही माळेवर तुम्ही नामजप करू शकता. आपली नामजपाची माळ ही वेगळी ठेवावी, ती दुसऱ्याला देऊ नये आणि गळ्यामध्ये सुद्धा धारण करू नये. जेव्हा आपण कोणताही मंत्र सव्वा लाख वेळा जप करतो तेव्हा तो मंत्र सिद्ध होतो. अशा प्रकारची सतत नामस्मरणाची सेवा केल्यामुळे, सव्वा लाख जप केल्यामुळे आपल्याला आध्यात्मिक अनुभव येऊ लागतात, आपली आध्यात्मिक प्रगती होते. आपल्याला एखादे दीर्घ आजारपण असेल तर तेसुद्धा हळूहळू कमी होऊ लागते. आपल्यात मानसिक बदल होऊ लागतात. आपल्या रागावर आपले नियंत्रण येते. कोणी कितीही काही बोलले तरी आपल्याकडून त्याला प्रत्युत्तर दिले जात नाही, तसे मनही करत नाही. आपली वाणी सिद्ध होते. नामस्मरणामध्ये आपली गोडी वाढते. आपल्या आसपास महाराजांच्या आशीर्वादाचे, महाराजांच्या शक्तीचे संरक्षक कवच निर्माण होते. त्यामुळे मोठ्या मोठ्या संकटांपासून आपले संरक्षण होऊ लागते. प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला ही सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करायची आहे. त्यामुळे जवळपास एखादे स्वामींचे मंदिर, मठ किंवा केंद्र असेल तर प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला खडीसाखर, नारळ, एखादे फूल आणि काही दक्षिणा घेऊन महाराजांच्या मंदिरामध्ये जायचे आहे. महाराजांसमोर उभे राहून आपण केलेल्या नामजपाच्या सेवेचा हिशोब त्यांना द्यायचा आहे. आपण किती दिवस किती नामजप केला हे महाराजांना सांगून नारळ आणि खडीसाखर, फूल त्यांना अर्पण करायचे आहे आणि दक्षिणा तुम्ही दानपेटीमध्ये टाकू शकता. अशा पद्धतीने महाराजांची ही अकरा हजार, एकवीस हजार, सव्वा लक्ष नामजपाची सेवा प्रकट दिनापर्यंत महाराजांच्या चरणी अर्पण करायची आहे.
जर तुम्हाला तब्येतीच्या कारणामुळे जास्त वेळ जमिनीवर मांडी घालून बसणे शक्य नसेल तर तुम्ही खुर्चीवर आसन घेऊन बसावे आणि तिथे नामजप करावा. नामजप करण्यासाठी जर तुमच्याकडे माळ नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही हाताच्या बोटावर किंवा मंत्र काउंटिंग मशीनही आजकाल मार्केटमध्ये मिळते, तर त्यावर सुद्धा नामजप करू शकता. त्याची नोंद मात्र वहीमध्ये नक्की करून ठेवावी. श्री स्वामीचरित्र सारामृत या पावन ग्रंथामध्ये सांगितलेले आहे की श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र, तेणे सर्वार्थ पाविजे. यावरूनच कळते की महाराजांचा हा षडाक्षरी मंत्र किती शक्तिशाली आणि सर्व मनोकामना पूर्ण करणारा आहे. येत्या प्रकट दिनापर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने ही सेवा करण्याचा नक्की प्रयत्न करा. सुरुवातीला कमी नामजपाने सुरुवात करा, पण सुरुवात करा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.